इकडचं वातावरण वेगळंच आहे एकदम.
वर्ल्ड रेकॉर्ड शाडू मातीपासून बनवलेली भव्य श्रीची मूर्ती. नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणाल हा विसर्जन झालं, गिरगाव चौपाटी झाला, हा कुठे प्रकट झालाय? तर आता आपण आहोत आर्थर रोड नाक्याला. वाजलेत रात्रीचे सव्वा दहा. आज आपण पूर्ण दिवसभरामध्ये म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत तीन व्हिडिओ केल्या. पहिली व्हिडिओ होती ते सगळे गणपती होते, ज्याच्यामध्ये खूप जल्लोष, खूप उत्साह होता. दुसरी व्हिडिओ केली ती लालबागच्या राजाची केली, स्पेशल वाली. तुम्ही जर ते पाहिलं नसाल तर नक्की बघा, तुडुंब अशी गर्दी होती. आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो खास गिरगाव चौपाटीला मोठ्या मोठ्या गणपतींचं विसर्जन करण्यासाठी. त्याच्यानंतर घरी गेलो, म्हणजे कसं विसर्जन वगैरे केल्याच्या नंतर सगळं पाण्यामध्ये आपण गेलो, त्याच्यानंतर घरी गेलो, फ्रेश बीच झालो. विचार केला सकाळी आपण म्हणजे धनश्रीनी स्पेशली लालबागच्या राजाचं दर्शन केलं नाही. तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिलं असेल तर तुम्हाला ते समजलं असेल का नाही केलं ते. तर म्हटलं की आता वाजलेत रात्रीचे दहा, लाईव्ह होतं सगळं, त्या ठिकाणी बघितलं तर म्हटलं चिंचपोकळीचा चिंतामणी तर चिंचपोकळीच्या ब्रिजवरतीच आहे. lalbaugcha raja गेलाय भायखळा स्टेशनला, तर म्हटलं आपण हे आपण त्याचं दर्शन करू शकतो, म्हणजे रात्रीचे पण गणेशोत्सव इथे विसर्जन मिरवणुका चालतात हे आपण दाखवू शकतो. तर आता आपण हे विसर्जन मिरवणुका फिरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लालबागच्या राजासाठी जी आतली फुटेज होती ती आपला मित्र कल्पेश कोकम यांनी दिली. तर कल्पेश कोकमला आपल्या सर्वांतर्फे त्याला thank you आहे, कारण त्याच्यामुळे आपण ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवू शकलो, जो आतमधला आरतीचा आणि बँडचा जो फुटेज होती ती. दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे आजच्या दिवसभरामध्ये आपल्याला खूप सबस्क्रायबर भेटत होतं, कोणी फोटो काढत होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये मी प्रत्येकाला दाखवू शकलो नाही.
सगळ्यांनाच नाही.
त्याच्याबद्दल मी सर्वांना सॉरी बोलतो जे जे मला भेटले त्यांना. तर आता आपण इथून आता निघूया. आता वाजल्यात सव्वा दहाच्या दरम्यान, आता किती वाजतील मला माहिती नाही. जवळपास माझं टार्गेट आहे की एक वाजेपर्यंत वगैरे माझा स्टॅमिना असू शकतो, सकाळी सात ते रात्री एक. तर बघूया, चला गणपती बाप्पा मोरया म्हणत, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत आपण या आपल्या विसर्जनाच्या चौथ्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे ही चिंचपोकळीचा ब्रिज जो जिथे उतरतो तिकडे पुष्पवृष्टी आहे, खूप छान पुष्पवृष्टी वाटते, मस्त वरती सजवल्या वगैरे. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत चिंचपोकळी स्टेशन जवळ आणि इथे आपण बघू शकतो पोलीस बांधव सकाळपासून सर्व मेहनत चालू आहे आणि गणपती सोहळा हा सकाळपर्यंत असतो दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळे त्यांची खूप कसरत होणार आहे आज. तर इथे बघा समोरून इथे चिंचपोकळीचा चिंतामणी येतोय बरोबर ब्रिजवरून.
इथे आपली सबस्क्रायबर फॅमिली भेटलेली आहे. हा, thank you thank you. तुम्ही काय गणपती विसर्जन आज रात्रभर? अच्छा, राहायला कुठे तुम्ही? ठाण्यावर ना आलात? अरे एकदम मस्त मस्त मस्त. चला, thank you thank you thank you. <laughs> चला बाय बाय. गणपती बाप्पा. चला, चिंचपोकळीचा चिंतामणी आलेला आहे आपल्या जवळ. सकाळी आपण याचं दर्शन केलं, पण तेव्हा गणपतीची उत्तर पूजा सुरू होती आणि आता आपण खास गणपतीच्या दर्शनासाठी आपण आलो आहोत. चिंचपोकळीचा चिंतामणी हा बघा याच ब्रिजच्या खाली बसतो. बघा या ब्रिजच्या खाली दुपारी साडेबारा एकला म्हणजे दोनला वगैरे निघाला असेल आणि आता तो इथे आलेला आहे. रात्रभर मिरवणूक इथे चालू असते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि आपण गर्दी बघू शकतो, दुपारी बाराला जी गर्दी होती तीच गर्दी आता आहे. आणि हाच आहे आपल्या मुंबईचा गणेशोत्सव. भारी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चिंचपोकळीचा चिंतामणीचा आपण खूप जवळून दर्शन घेतो. वरती बघा चंदा मामा पण आपले आलेले आहेत. मस्त वाटतंय गणपती. जगन्नाथाची प्रभावळ होती आणि श्रीकृष्णाच्या रूपामध्ये यावर्षी चिंचपोकळीचा चिंतामणी होता. हे बघा इथे चिंचपोकळी स्टेशनच्या दोन्ही साईडला आपण बघू शकतो सगळे माणसं या ठिकाणी बसलेले आहेत आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीची या ठिकाणी वाट पाहत आहेत. तर चला आता आपण निघालो आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊन. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन खूप छान झालं, गणपती एकदम जवळ मस्त होता. आता आपण जात आहोत लालबागच्या राजाजवळ आणि लालबागचा राजा हा भायखळा स्टेशनच्या पुढे गेलेला आहे. चला हा,
फर्स्ट टाइमच असं रात्रीचं दर्शनाला.
तर हे बघा आता आपण पोहोचलो आहोत भायखळा स्टेशनला. वाजलेत रात्रीचे पावणे अकरा आणि बरोबर या ठिकाणी लालबागचा राजा पोहोचलेला आहे आणि गर्दी तुम्ही बघू शकता. चला दर्शन घेऊया आपण.
लाडू लाडू विचारतो, लाडू आहे काय विचारतो.
केलं की नाही दर्शन? सकाळची भरपाई तुझी मी आत्ता केलेली आहे, रात्री दिवसभर फिरून. गणपती बाप्पा. तर हे बघा, आता lalbaugcha raja पोचलेला आहे या हिंदुस्थानी मस्जिद जवळ, जी भायखळ्यामध्ये आहे ती. खरोखरच राजा आहे हा, त्याच्यासाठी प्रजा पण एवढी वेडी आहे ती खरंच. इथे आपले मित्र भेटलेले आहेत परेश नार्वेकर. सकाळपर्यंत बस हीच एनर्जी हवी. गणपती बाप्पा. तर आता आपण लालबागच्या राजाचं मनोभावे दर्शन घेतलं, पण एक नक्कीच सांगावं असं वाटेल की दुपारी बारा वाजता जी परिस्थिती होती ना लालबागच्या राजाच्या मंडपाजवळ, तीच आता रात्री अकरा वाजता या हिंदुस्थानी मस्जिद जवळ होती. चेंगराचेंगरी, लोटालोटी, माझ्या बाजूला तर तुम्ही बघितलं असाल की माणसं खाली पडले, म्हणजे बायका वगैरे, म्हणजे खूप कठीण परिस्थिती होती. पोलीस वगैरे एकदम सगळे सतर्क झाले होते, एवढी परिस्थिती होती. तर मी म्हटल्याप्रमाणे हा खरंच राजा आहे आणि त्याच्यासाठी वेडी ही प्रजा आहे, कारण की एवढ्या रात्री एवढी लोक सगळी वेटवरती आहेत, अजून ते गिरगावपर्यंत आहेत आणि तो आता पुढे चालला. आता बघूया आपल्या पुढे कुठला गणपती दिसतोय ते.
तर फायनली आपण इथून या गर्दीतून वाट काढत काढत पोहोचलो आहोत गिरगावच्या राजाजवळ. गिरगावच्या राजाची मूर्ती दरवर्षी सेम असते, पण ती खरंच म्हणजे आकर्षक असते आणि माझी आवडती पण आहे. आणि क- अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ती एवढी मोठी गिरगावच्या राजाची जी मूर्ती आहे ना, ती संपूर्ण मातीची असते आणि गिरगावमधून हिची विसर्जन मिरवणूक या ठिकाणावरून निघालेली आहे. सकाळपर्यंत ही विसर्जन मिरवणूक चालणार आहे. गणपती खूप सुंदर वाटतोय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. कसं वाटला?
इकडचं वातावरण वेगळंच आहे एकदम.
हे बघा, इथे सर्व इतकं सुरळीत चालू आहे ना की आपण या गिरगावच्या राजाच्या इथे चरणाचा स्पर्श करू शकतो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर हे बघा, या गिरगावच्या राजाच्या मूर्तीमागे तिची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि खरंच ती मस्त माहिती आहे. वर्ल्ड रेकॉर्ड शाडू मातीपासून बनवलेली भव्य श्रीची मूर्ती ही आहे. एकवीस फुटाची, ह्याचं वजन आहे साडेतीन हजार किलो. आणि काय काय वापरलं आहे आणि कशा प्रकारे ती केलेली आहे आणि याचे मूर्तिकार आहेत राजन पाटकर आणि इथेही सर्टिफिकेट पण दाखवलेली आहे. मस्त. तर काही लोकांचं असं म्हणणं असते की मोठ्या मूर्त्या या मातीच्या बनू शकत नाहीत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा गिरगावचा राजा. अति भव्य, अति दिव्य आणि खूप सुंदर अशी मूर्ती असते. दरवर्षी सेम असते, पण खरंच ती म्हणजे भारी असते. तर अशा प्रकारे आता आपण इथून निघतोय गिरगावमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीला बघितलं. तो तर भाई ब्रिजवरच तो आत्ता आलेला, म्हणजे दहा वाजता आला, दहा सव्वा झाला. त्याच्यानंतर आपण हिंदुस्थानी मस्जिद जवळ गेलो, लालबागच्या राजाचं दर्शन केलं. भाई काय गर्दी होती तिकडे दुपारी बारा, रात्री सेम. मी म्हटलं काहीतरी कमी जास्त असेल, पण नाही, तेवढीच गर्दी होती. आणि त्याच्यानंतर आपण वाट काढत काढत गिरगावच्या आतमध्ये आलो. किती गणपती विसर्जन होते, या गल्ली गल्लीमध्ये गणपती होते. खूप मस्त वातावरण होतं या ठिकाणी. पारंपरिक वाद्य सगळे वाजवत होते. आणि शेवटला आपण इथे आलो ते गिरगावच्या राजाजवळ. तिन्ही गणपती खूप प्रसिद्ध होते आणि त्या तिन्ही गणपतीचं दर्शन आपल्याला खूप छान झालं. आता अनंत चतुर्दशीची दोन हजार चोवीसची अखेरची व्हिडिओ आपली संपलेली आहे. खूप छान तुम्ही रिस्पॉन्स दिलात. आपण पण जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. एवढ्या व्हिडिओ करण्याचा उद्दिष्ट एवढंच होतं की एवढ्या गर्दीमुळे प्रत्येक जण घराच्या बाहेर पडू शकत नाहीत. वेगळ्या घराच्या बाहेर न पडण्याची वेगळी वेगळी कारणं असतात. कोणी जाऊ शकत नाही, कोणी लांब असतो किंवा इतर. तर आपण त्यांच्यापर्यंत या व्हिडिओ पोहोचवल्या जास्तीत जास्त. सकाळी सात वाजता निघालो होतो, आता जवळपास पावणे एक एक वाजलेले आहे आणि आता आपण इथून गिरगावमधून निघतोय. चला गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर.
आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा आणि पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.